दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
जळगाव जिल्ह्यातून एक ब्रेकिंग न्यूज आपल्या हाती येते. जळगाव जिल्ह्यातील पाचोऱ्याच्या जवळ असलेल्या परधाडे रेल्वे स्टेशनवर आज मोठी रेल्वे दुर्घटना घडली आहे. पुष्पक एक्स्प्रेस ही रेल्वे अपघातात सामील झाली असून अनेक प्रवाशांच्या मृत्यूची माहिती समोर येते. याबाबत आपले दक्ष न्यूजचे प्रतिनिधी संतोष विधाते अधिक माहिती आपल्याला फोनद्वारे देत आहेत. हॅलो, हां सर, घटनास्थळी नेमके काय आहे तेथील परिस्थिती?
नक्कीच अंगाला थरकाप करणारी घटना अशी घडलेली आहे. जळगावातील परधाडे रेल्वे स्थानकाजवळ पुष्पक एक्सप्रेसला आग लागल्याच्या भीतीने काही प्रवाशांनी उड्या मारल्या. दरम्यान बंगळुरू एक्सप्रेसला धडकून 8 ते 10 प्रवाशांचा मृत्यू झाला, तर 30 ते 40 प्रवासी जखमी झाल्याची प्राथमिक समोर माहिती आलेली आहे. दरम्यान रेल्वे अधिकारी आणि इतर कर्मचारी देखील घटनास्थळी पोहोचले आहेत व मंत्री गिरीश महाजन देखील या घटनास्थळी पोहोचले आहेत. पुष्पक एक्सप्रेसमध्ये आग लागल्याच्या अफवामुळे प्रवाशांमध्ये घबराट पसरली आणि काहींनी जीव वाचवण्यासाठी चालत्या ट्रेनमधून उड्या मारल्या. दुर्दैवाने ते शेजारील ट्रॅकवर उतरताच विरुद्ध दिशेने जाणाऱ्या कर्नाटक एक्सप्रेसच्या खाली चिरडून त्यांचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे.